नमस्कार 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 मित्रांनो, खूप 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 स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये निफ्टी बँक निफ्टीच्या डेली ॲनालिसिस व्हिडिओमध्ये. कसं होतं तुमचा बुधवारचा निफ्टी बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचा ट्रेडिंगचा सेशन? सर्वात अगोदर कमेंट करून सांगायचं आहे. मार्केट जर बघितलं तर मार्केट त्रास देण्यासारखं होतं मार्केट आजचं. म्हणजे लास्टचे दोन ट्रेडिंग सेशन जर बघितले तर ते देखील खूप खराब होते. आजचं ट्रेडिंग सेशन जर बघितलं तर जे आपण लेवल डिस्कशन केल्या होत्या त्या हिशोबाने जर बघितलं तर मार्केटने व्यवस्थितरित्या मोमेंटम दिलाय. आज देखील थ्री पी एम कॅन्डलमध्ये खूप चांगली मोमेंटम बघायला मिळाली. परंतु काय होतं की मार्केट सकाळी सव्वा नऊ ते बारापर्यंत जर प्रॉफिट देऊन गेलं किंवा तिकडे जर एखादा ट्रेड झाला तर ते जास्त बेनिफिट देऊन जातं. परंतु जर दिवसभर मार्केट कन्सोलिडेशनमध्ये राहिलं तर त्याच्यानंतर मार्केटमध्ये नवीन ट्रेड घेणं कठीण जातं. परंतु ओव्हरऑल जर बघितलं तर मार्केटनी जो शेवटचा एक तास होता त्याच्यामध्ये शार्प सेलिंग दाखवली. एक्झॅक्टली सेलिंग जे आपण लेवल डिस्कशन केलं होतं तिकडे मोमेंटम देऊन गेलेले आहे. सो जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल आणि त्या पद्धतीने जर ट्रेडिंग करण्याचा प्रयत्न केला असेल किंवा तो जो व्ह्यू होता, ते जे लेवल होतं तुमच्या ट्रेडिंगसाठी थोडंसं कन्फर्मेशनसाठी जर तुम्ही वापरता आले असतील तर नक्कीच तुम्हाला एक चांगला बेनिफिट बघायला मिळाला असणार आहे. ओके, लेवलचं बेनिफिट झालं असणार आहे. बाकी पंचवीस हजार पाचशेची जी इम्पॉर्टंट लेवल आपण काल डिस्कशन करत होतो, आज त्या लेवलच्या खाली निफ्टीने क्लोजिंग दिलेली आहे. म्हणजे एक निगेटिव्ह क्लोजिंग आपण याला बोलू शकतो. आता उद्या जर बघितलं तर उद्या गुरुवार आहे, निफ्टीची वीकली एक्सपायरी आहे. त्याच्यामुळे निफ्टी व्हिडिओ तर बघाच निफ्टीचा ॲनालिसिसचा, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तिन्ही इंडेक्सचा आपण डिस्कशन करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की जरी तुम्ही फक्त निफ्टीमध्ये ट्रेडिंग करत असाल परंतु बँक निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये जी पण काही प्राइस ॲक्शन होते ती कुठे ना कुठे एज्युकेशन देऊन जाते खूप सारी. ओके, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ नाही आवडला व्हिडिओला डिसलाईक करा, परंतु व्हिडिओ का नाही आवडला त्याचं कारण कमेंटमध्ये नक्की विचारा. ओके, नक्की सांगा. ओके, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला माहिती आहे या चॅनलमध्ये आपण व्यवस्थितरित्या नॉलेज प्रोव्हाइड करत असतो, मार्केटचं कन्सेप्ट सांगत असतो, प्राइस ॲक्शन डिस्कशन करत असतो. तुम्ही जर इच्छुक असाल स्टॉक मार्केट शिकण्यासाठी तर नक्कीच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. कारण की मी का बोलतो, तुम्ही नवीन आले तर सबस्क्राईब नक्कीच करा, परंतु जे लोक ऑलरेडी चॅनलवरती जुने आहेत, सत्तर टक्के लोक रेग्युलर व्हिडिओ बघतात, सबस्क्राईब करत नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल नक्की सबस्क्राईब करा. ओके, व्हिडिओला सुरुवात करूया. निफ्टी पाच मिनिटात चार्ट आहे. बघा, आपण काही लेवल डिस्कशन केलं होतं काल.
लास्टचा हा तीनच्या नंतरची एक मोमेंटम होती. मार्केट फ्लॅट ओपन झालं आणि पहिली कॅन्डल सरळ सरळ रेड कॅन्डल झाली, त्याच्यामुळे कुठलाही सेलिंगचा ॲग्रेसिव्ह बनत नव्हता. जरी कोणी लेवलनुसार केलं असेल तरी पण त्याला पहिल्या लेवलपर्यंत मोमेंटम मिळाला, हरकत नाही. त्याच्यानंतर परत मार्केटवरती गेलं, परत कन्सल्टेशन केलं. आता खूप साऱ्या लोकांचं मला कमेंट होत्या इंस्टाग्रामवरती, टेलिग्रामवरती आणि यूट्यूबमध्ये देखील की ही लेवल ब्रेक झाली का पंचवीस पाचशेची, तर याचं सरळ सरळ उत्तर आहे नाही. लेवल तुम्हाला जरी इकडे ब्रेक होताना दिसते, परंतु ह्या कॅन्डलची साईज बघा तुम्ही, टेक्निकली जर बघितलं तर हा एस एल बनतोय. आणि तुम्हाला मी वारंवार सांगत असतो की कुठली लेवल ब्रेक होताना त्याची कॅन्डल इम्पॉर्टंट असते. आता ही पंचवीस पाचशेची लेवल ब्रेक झाली इकडे तुम्हाला दिसते कॅन्डलवरनं, पण ही कॅन्डलची साईज तुम्ही बघितली का, जवळजवळ चाळीस पॉईंटची आहे. ओके, जर कोणी मोठा एस एल म्हणजे टेक्निकल एस एल जर बघितला तर हा इंट्राडेचा हायच बनत होता. जर तुम्ही इतका मोठा एस एल फॉलो करणार असाल तर ठीक आहे, परंतु एक सिंगल कॅन्डल जर इतकी शार्प सेलिंगला दिली आहे त्याच्यानंतर तिकडे बनत नाही. परंतु त्याच्यानंतर बघा इकडे एक कॅन्डल बनली जी की तिचे हाय छोटी कॅन्डल होती, तिकडे मग काही टेक्निकली लेवल ब्रेक झाली आणि ती लेवल बघा, पहिली level, second level, third level exact बघा या कॅन्डलचा लो बघा, एक्झॅक्ट आपली जी लेवल होती पंचवीस चारशे पंचवीस त्या लेवलवरती टच करून वरती गेला. म्हणजे हा मोमेंटम पकडण्यासारखा होता, परंतु मला माहिती आहे की ही जी दिवसभर मोमेंटम झाली त्याच्यामुळे हा मोमेंटम मिस होऊ शकतो आणि त्याच्यात काही वाद नाही आहे, झाला तर झाला, हरकत नाही. परंतु ज्यांनी कॅप्चर केलं असेल व्हेरी गुड आहे. बाकी ओव्हरऑल जर बघितलं तर मार्केट हे ट्रेडिंगसाठी टफ होतं, इतकं सोपं मार्केट नव्हतं आणि नाही आहे मार्केट सोपं. गेले दहा ते बारा ट्रेडिंग सेशन जर बघितलं तर मार्केट नाही आहे सोपं, कारण की क्लिअरली आपल्याला एक रेंज बघायला मिळत होती आणि या रेंजमध्ये तीन दिवस कन्सल्टेशन केलं आणि थोडंसं आज ब्रेकडाऊन दिलेलं आहे. तर ही जी स्ट्रक्चर तयार झालं हे कुठे ना कुठे निगेटिव्ह झालेलं आहे, त्याच्यामुळे उद्या आपला व्ह्यू जो असणार आहे तो थोडासा निगेटिव्ह साईडला असू शकतो. बाकी या सर्व लेवल मी आत्ता रिमूव्ह करतोय आणि थोडक्यात जर दाखवायचं झालं तुम्हाला तर इकडे मी एक ट्रेंड लाईन मार्क करतोय. काय बघायला मिळते, कंटिन्युअसली ट्रेंड लाईनला सपोर्ट घेत होता निफ्टी, फायनली आज त्याने ब्रेक केले. जेव्हा डाऊन साईड बघा, इकडे बघा ही लेवल होती, एका दिवसामध्ये डाऊन साईड आला होता, हा एक दिवस आणि हा म्हणजे दोन दिवसामध्ये डाऊन साईडला आला होता. बुलिश साईडला तिथपर्यंत तर गेलाच नाही, परंतु तिथपर्यंत जाण्यासाठी कुथत कुथत गेलाय आपण असं म्हणू शकतो आपल्या मराठी फॅगमध्ये, कुथत कुथत गेलाय, कुठलाही स्ट्रॉंग मोमेंटम दाखवला नाही. हा एक एक्सपायरी मोमेंटम, त्याच्यानंतर परत इकडे थकला, कन्सोलेशन केलं, परत लेवल ब्रेक झाली.
आता याची जी क्लोजिंग आहे ती का थोडीशी निगेटिव्ह आहे, because ती क्लोजिंग पंचवीस हजार पाचशेच्या खाली आहे, त्याच्यामुळे थोडीशी क्लोजिंग आपल्याला निगेटिव्ह बघायला मिळते. जर व्ह्यू प्लॅन करत असाल तर जर सेलिंग साईडला जर व्ह्यू प्लॅन करत असाल तर तो जास्त म्हणजे व्यवस्थितरित्या वर्क होऊ शकतो. ओके, किंवा जास्त व्यवस्थितरित्या तुम्हाला कम्फर्टेबल तुम्ही कॅप्चर करू शकता. परंतु जर बुलिश साईड जायचं असेल तर bullish side risk factor high आहे, त्याच्यामुळे बुलिश साईड जाताना तुम्हाला तुमची लॉट साईज किंवा रिस्क मॅनेजमेंट इकडे लावणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. बाकी इकडे जर बघितलं तर कंटिन्युअसली सपोर्ट, हा सपोर्ट ब्रेक, एक निगेटिव्ह प्राइस ॲक्शन, मग त्याच्यानंतर लेवल काय बनतात ते, तर लेवल बनती चोवीस हजार, बेसिकली ही जी ब्रेकआउट लेवल होती ही लेवल बनती चोवीस पंचवीस हजार चारशे पंचेचाळीस ही ब्रेकआउट लेवल होती. इकडे लक्षात आलं का? तुम्ही तुम्ही इकडे शोधत असाल कुठे ते ब्रेकआउट लेवल, पण तो ब्रेकआउट लेवल इकडे बोलतोय मी, ही ब्रेकआउट लेवल होती. आणि आज जर बघितलं तर या लेवलच्या खाली क्लोजिंग नाही आहे, कॅन्डलची क्लोजिंग नाही आहे, इकडे वीक तयार झालेली आहे, परंतु कॅन्डल क्लोजिंग या लेवलची होती, म्हणजे पंचवीस हजार चारशे पंचेचाळीस ही लेवल आपल्याला एक टेक्निकल सपोर्ट बघायला मिळते, जो की सपोर्ट वीक आहे, कमजोर आहे. या लेवलच्या खाली जर निफ्टी येतोय तर हा एक निगेटिव्ह किंवा सेलिंग साईडला जाताना आपल्याला दिसू शकतो. मग त्याचे लेवल काय बनतात ते चोवीस हजार पंचवीस हजार चारशे वीस, हे थोडंसं स्कॅल्पिंग लेवल आहे, पंचवीस हजार चारशे, पंचवीस हजार तीनशे साठ. ओके, ही लेवल थोडीशी आपण इकडे आणखी थोडी वरती पण घेऊ शकतो, पंचवीस हजार चारशे आपण कन्सिडर करू, पंचवीस हजार ठीक आहे, चला हरकत नाही, सावध राहायचं फक्त या लेवलवरती. मी इकडे नो ट्रेडिंग झोन आधी मार्क करून घेऊ, म्हणजे तुम्हाला ते कन्सेप्ट समजून जाईल की बाबा या लेवलच्या चार्ट तुम्हाला सोपं जाईल समजायला. ओके, त्याच्यामुळे आधी नो ट्रेडिंग झोन मार्क केला. पंचवीस हजार पाचशे टेक्निकली रेजिस्टन्स आहे, इकडे एक स्विंग बनवत होता, परंतु आपण रिस्क नाही घेते, बुलिश साईडला रिस्क फॅक्टर असल्यामुळे थोडासा स्पेस ठेवलेला आहे. जास्त काही एक्सप्लेन करणार नाही, तुम्ही हुशार आहात त्यामुळे तुम्हाला माहिती की ही स्पेस का ठेवलेली आहे. जरी कोणाला माहीत नसेल तरी पण सांगतो की पंचवीस हजार चारशे ऐंशी एक लेवल आहे, तिकडे टेक्निकल रेजिस्टन्स आहे, इकडे पण होता, परंतु वीस पॉईंटसाठी आपण ही रिस्क घेऊ शकत नाही जर इकडनं रिव्हर्सल आला, त्याच्यामुळे आपण थोडं सेफर साईड जाऊया. जेव्हा पंचवीस हजार पाचशे व्यवस्थितरित्या ब्रेक होईल तेव्हाच आपण बुलिश साईडचा विचार करू, अन्यथा इग्नोर करायचं. बरं, आता ही ट्रेंड लाईन तिकडे ब्रेक झाली, याची हाय पॉसिबिलिटी काही इकडनं परत डाऊन साईडला जाऊ शकतो, परंतु आत्ता जर बघितलं तर आत्ता सपोर्ट बनतोय तो पंचवीस हजार चारशे पंचेचाळीस. हा सपोर्ट जर ब्रेक होतोय डाऊन साईडला तर एक आपल्याला सेलिंग अपॉर्च्युनिटी बघायला मिळेल, ती असणार आहे पंचवीस हजार चारशे वीस. सेकंड लेवल पंचवीस हजार चारशे, थर्ड लेवल पंचवीस हजार तीनशे साठ. आता इकडे ह्या ज्या दोन लेवल आहेत ह्या थोड्याशा क्लोज आहे, because इकडे सपोर्ट आहे छोटे छोटे, त्याच्यामुळे हे स्कॅल्पिंग मोमेंटमचे लेवल आहेत. पण त्याच्यानंतर जर बघितलं तर ही या लेवलपर्यंत एक मोमेंटम आहे जो की पंचवीस हजार तीनशे साठपर्यंत आपल्याला याचा निगेटिव्ह मोमेंटम बघायला मिळू शकतो. तर या लेवलवरती फोकस ठेवू शकता सेलिंगच्या साईडला. ओके, आता इकडे जर बघितलं तर थोडंसं चार्ट जर तुम्हाला मी आणखी पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती घेऊन गेलो तर कुठे ना कुठे तुम्हाला काय बघायला मिळते की या लेवलवरती जो रेजिस्टन्स होता स्ट्रॉंग, जिकडनं मल्टिपल टाइम सेलिंग आली होती बघा, इकडनं मल्टिपल टाइम सेलिंग, इकडनं सेलिंग, इकडनं परत सेलिंग. आता हा इतका ट्रॅव्हल करून गेला, परत या लेवलनं परत सेलिंग, म्हणजे कुठे ना कुठे हा जो सप्लाय झोन आहे हा सप्लाय झोन वर्क होतोय. आता डिमँड झोनपर्यंत हा येऊ शकतो, तर डिमँड झोन कुठे आहे? या लेवलपर्यंत. तर याची पॉसिबिलिटी काय आहे की हा एक डिमँड झोन आहे इकडे छोटासा कन्सोलिडेशनचा दोन दिवसाचा, त्याच्यानंतर हा आहे इकडे एक छोटा आहे. त्यामुळे आपण इकडे काय केले, छोटे छोटे लेवल मार्क केलेले आहे, जेणेकरून हे डिमँड झोनवरती मार्केट जर वरती गेलं तर आपल्याला ट्रेलिंग एस एल देऊन बाहेर पडते. ओके, सो त्याच्यासाठी या लेवल इम्पॉर्टंट आहे. या संपूर्ण लेवल डाऊन साईडच्या नोट करून ठेवा. आता बुलिश साईड, बुलिश साईडला जर बघितलं तर पंचवीस हजार पाचशे ही एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवल आहे. आत्ता जर आपण कन्सोलिडेशनचा हाय धरला तर हा बनतोय, त्यामुळे हाय रिस्क आहे. तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर या लेवलवरती बऱ्यापैकी कन्सोलिडेशन आहे. जी आजची सेलिंग आली होती या कॅन्डलपासून आली, म्हणजे पंचवीस हजार पाचशे तीस. बरं, आता इकडे रिस्क फॅक्टर खूप हाय आहे, त्याच्यामुळे आपल्याला लॉट साईज अर्धी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही दहा लॉटवरती काम करत असाल तर पाच लॉटवरती काम करा. ओके, कन्सोलिडेशन करू द्या, कन्सोलिडेशन करून लेवल ब्रेक करू द्या. डायरेक्ट लेवल ब्रेक होते तर बिलकुल इंटरेस्टेड राहायचं नाही. एकदा येऊ द्या, सपोर्ट घेऊ द्या, डबल बॉटम क्रिएट करू द्या. ह्या झोनवरती थोडंसं जो ब्राउ बुलिश मुवमेंट आम्हाला होता त्या झोनवरती लोकांना थोडंसं ॲक्युमुलेट करतो, म्हणजे बाहेर लोकांना इकडे ॲक्टिव्ह होऊ द्या इकडनं. त्याच्यानंतर जर पंचवीस पाचशेची लेवल ब्रेक होते तर फर्स्ट लेवल जी बनते ती पंचवीस हजार पाचशे तीस. आता हे तीसच पॉईंटची लेवल आहे, परंतु एक्सपायर असल्यामुळे जर तुम्ही I T एममध्ये जर ट्रेड करत असाल तर पंचवीस तीस पॉईंट इझिली देऊन जाईल तो स्कॅल्पिंगमध्ये. त्याच्यानंतर काय लेवल बनतात ते, त्याच्यानंतर आपल्याला हा एक स्विंग क्रिएट झालेला दिसतोय. त्याच्यानंतर जर बघितलं तर हा एक स्विंग.
टफ आहे मार्केट ॲक्च्युली जर ट्रेडिंग करायला गेलं तर, कारण की खूप सारे न्यूज वगैरे फ्लो चालू होता मार्केटमध्ये. न्यूज कशाचे होते तर कुठल्या तरी मोठ्या फर्मला बॅन केलं आहे, कुठल्या तरी वेगवेगळे टॉपिक, म्हणजे जर तुम्ही जर फ्युचरमध्ये ट्रेड करत असाल तर तुम्हाला जे तुम्ही स्टॉकमध्ये फ्युचर ट्रेड करताय तो स्टॉक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अशा काही न्यूज आहेत वेगवेगळ्या, तर इतकं जास्त लक्षात घ्यायचं नाही. त्याच्यामुळे थोडंसं मार्केट आहे ना थोडंसं साईडवेज चाललं आहे. ही एक न्यूज असू शकते, म्हणजे हा एक त्याच्यावरचा इम्पॅक्ट असू शकतो. बाकी अदर इम्पॅक्ट काय असेल ते मला तर माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, सो त्याच्यानंतर ही लेवल ब्रेक होते तर पंचवीस हजार पाचशे तीस, पंचवीस हजार पाचशे बासष्ट आणि पंचवीस हजार पा सहाशेच्या आसपास या लेवल ओपन होतात ते. ओके, बाकी पंचवीस पाचशे, पंचवीस चारशे पंचेचाळीस म्हणजे साधारण साठ ते पंचावन्न पॉईंटचा इकडे नो ट्रेडिंग झोन आहे. एक्सपायरी असल्यामुळे नो ट्रेडिंग झोन फॉलो केला तर जास्त फायद्याचं ठरणार आहे. ओके, सो त्याचा नक्की तुम्ही विचार करू शकता. बाकी इनसाइड कॅन्डल वगैरे जर झाली तर त्याचा एकदा नक्की विचार करा, कारण की जर इनसाइड कॅन्डल झाली आणि मॉर्निंगमध्येच जर झाली त्याच्यानंतर त्याच इनसाइड कॅन्डलचा जर ब्रेकआउट आला तर एक चांगला मोमेंटम आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळू शकतो. मग तो ज्या पण साईडला जाईल तो सेटअपनुसार ट्रेडिंग करा. ओके, तर त्याचा नक्की विचार करा. ओव्हरऑल जर बघितलं तर थोडासा जो चार्ट पॅटर्न दिसतोय तो थोडासा निगेटिव्ह दिसतोय. ओके, मोमेंटम डाऊन साईडला जर आला तर तो जास्त चांगला बेटर राहील आपल्याला ट्रेडिंग करण्यासाठी. चला बँक निफ्टीकडे जाऊया. त्याच्या आधी एक्सपायरी असल्यामुळे थोडंसं आपण ऑप्शन चेन बघूया. ऑप्शन चेन लोकांची खूप डिमांड असते, त्यामुळे ऑप्शन चेन मी विसरणार नाही आहे एक्सपायरीला तरी शक्यतो. दहा जुलैची म्हणजे उद्याची एक्सपायरी आहे. क्लोजिंग जर बघितलं तर पंचवीस हजार चारशे शहात्तर आहे, म्हणजे पंचवीस हजार पाचशे आपण ॲज अ ॲट the मनीची लेवल कन्सिडर करू शकतो. पंचवीस हजार पाचशेवरती जर बघितलं तर एक करोड पुट रायटिंग आहे या लेवलवरती. कॉल रायटिंग जर बघितली तर एक करोड त्र्याहत्तर लाख आहे, म्हणजे हेवी कॉल रायटिंग आहे. म्हणजे खूप कमी पॉसिबिलिटी आहे की निफ्टी उद्या पंचवीस हजार पाचशेची लेवल ब्रेक करून वरती जाऊ शकतो, खूप कमी पॉसिबिलिटी आहे. पण जर हा या लेवलच्या वरती जाऊन सस्टेन झाला तर मग हे जे कॉल रायटर आहे हे पॅनिकमध्ये येऊ शकतात आणि शॉर्ट कव्हरिंग मोठी ट्रिगर होऊ शकते. लक्षात घ्या, शॉर्ट कव्हरिंग जिकडे इकडे कॉल रायटर खूप हेवी आहे, ओके, तर कॉल रायटरांच्या जर अपेक्षा बाहेर जर मार्केट बुलिश झालं, म्हणजे त्यांचा जो व्ह्यू आहे त्याच्यापेक्षा जर मार्केटनी अपोजिट मोमेंटम द्यायला सुरुवात झाली किंवा सुरुवात केली तर पंचवीस हजार पाचशे जे ज्या पद्धतीने कॉल रायटरकडे हेवी कॉल रायटिंग करून ठेवलेली आहे इकडनं ते पळायचं काम करणार आहे, कारण की त्यांची पोझिशन लॉसमध्ये जायला चालू होणार आहे. तर ज्यावेळेस पोझिशन लॉसमध्ये जाते त्यावेळेस ट्रिगर होतो. काय ट्रिगर होतो? ब्लास्ट ट्रिगर होतो. कारण की मोठ्या पद्धतीने जे कॉल राईट आहे एक point seven three C R heavy call writing आहे, ती कॉल रायटिंग जेव्हा निघेल तिकडनं, म्हणजे कॉल जेव्हा कव्हर होतील त्यावेळेस आपल्याला मोठा ब्लास्ट बघायला मिळू शकतो. तर तिकडे जाताना इकडे एखादी छोटी मोठी रिस्क घेतली तुम्ही तुमच्या एस एलला फॉलो करून छोटी मोठी बुलिश साईडला जाताना, तर ती देखील चांगला मोमेंटम देऊन जाऊ शकते. त्याच्यामुळे कॉल साईडला जरी जात असाल तरी छोट्या मोठ्या रिस्कवरती काम करण्याचं गरजेचं आहे. मोठा मोमेंटम जर आला तर जसं कालच्या सेशनमध्ये सेन्सेक्समध्ये मोठा मोमेंटम आला, दोन दोन रुपयाचे प्रीमियम तीन दोनशे दोनशे अडीचशे अडीचशे रुपये झाले, तर तशा पद्धतीचा देखील एक मोमेंटम बघायला मिळू शकतो. परंतु अलर्ट इकडे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की झिरो झिरोला कधीही मी प्रोव्हाइड करत, झिरो झिरोला कधीही माझं समर्थन नाही आहे. त्याच्यामुळे जे पण तुम्ही क्वांटिटी टाकताय किंवा जे पण तुम्ही लॉट साईज टाकताय त्याच्यावरती फिक्स एस एल असणं गरजेचं आहे. ओके, याला तुम्ही असं म्हणू शकता की बाबा झिरो झिरो माझ्या डोक्यामध्ये बसत नाही, झिरो झिरो ऑलवेज झिरो होत असतो. डिस्क्लेमर म्हणून तुम्ही यूज करू शकता की इकडे वरती जाताना झिरो झिरो करायचा नाही. तुम्ही जेवढी रिस्क घेऊ शकता तितकं तुम्ही कॅपिटल जर लावत असाल तरच तुम्ही प्लॅन करा, अन्यथा इग्नोर करा क्लिअरली. ओके, कारण की तो जर ब्लास्ट नाही झाला तर ते प्रीमियम शून्य होणार आहे. प्रीमियम शून्य होणार म्हणजे कॅपिटल झिरो होणार. पंचवीस हजार पाचशेच्या खाली जर बघितलं तर पुट रायटिंग कुठे हेवी आहे, पंचवीस हजार चारशे या लेवलवरती, म्हणजे छोटा मोठा मोमेंटम खालच्या साईडला येताना दिसू शकतो. त्यात काही लय नवल नाही वाटणार जर निफ्टी जर पुलबॅक घेऊन खालच्या साईडला आला पंचवीस हजार चारशे पंचवीस हजार तीनशे साठ तर या लेवलवरती येऊ शकतो, कारण की थोडीशी कमी पुट रायटिंग आहे. पण पंचवीस हजार चारशेवरती एखादा बाउन्स बघायला मिळू शकतो आणि त्याच्यानंतर परत येऊ शकतो खाली. हे काय कशाच्या बेसिसवरती आपण डिस्कशन करतोय, पुट रायटिंग आणि कॉल रायटिंग. ओके, जाऊ नका, निफ्टीचा ॲनालिसिस झालाय म्हणजे जाऊ नका. बँक निफ्टी सेन्सेक्स अजून व्हायचं आहे. आणि बघा काल आपण काय डिस्कशन केलं होतं आणि आज त्या पद्धतीने काय मोमेंटम दिला हे पण बघा. ये देखो नो ट्रेडिंग झोन का कमाल दिसला का? ही लेवल आपण रजिस्टन्स केली होती, तो लेवल हाय आहे आजचा, ही लेवल सपोर्ट होता, ते लेवल लो आहे आजचा मार्केटचा, कुठ कशाचा, बँक निफ्टीचा. म्हणजे किती चांगल्या पद्धतीने बँक निफ्टीने मोमेंटम दिलाय फक्त नो ट्रेडिंग झोनमध्ये. आता तुम्ही म्हणसाल किती चांगल्या पद्धतीने आपल्याला काय बेनिफिट मिळाला का? हो, खूप चांगला बेनिफिट मिळाला. जे लोक निफ्टी बँकमध्ये ट्रेडिंग करतात आणि ते लोक लेवल फॉलो करतात ते त्यांचा कुठलाही ट्रेड झालेला नसणार आहे. त्याच्यामुळे जे हे जे झिगझॅग छोटे छोटे मोमेंटम झालेत ना, याला क्लिअरली तुम्ही इग्नोर केलेला असणार आहे. त्याच्यामुळे काय आहे की मार्केटनी इकडे जर बघितलं तर ninety nine point nine percent तुम्ही आउट ऑफ पर्सेंट मान्य करू शकता, पण तुम्ही थोडं एक पर्सेंट ठेवतो, कारण की इकडे बघा एक छोटीशी कॅन्डल खाली आली होती. ओके, त्याच्यामुळे ते झिरो पॉईंट वन पर्सेंट तो गेलेला आहे तिकडे. Ninety nine point nine percent मी कन्सिडर करतो, तुम्ही किती करताय ते मला नक्की सांगा. सत्तावन्न हजार अठ्ठेचाळीस आणि सत्तावन्न हजार दोनशे अठ्ठ्याण्णव ह्याच लेवल ॲज it is राहणार आहे. परंतु इकडे जर बघितलं तर इकडे या पद्धतीने एक चॅनल क्रिएट झाला आहे. आता या चॅनल आपल्याला प्ले करायचं आहे उद्याच्या दिवशी.
सिम्पल आहे. कालचा म्हणजे आजचा जर सपोर्ट ब्रेक झाला सत्तावन्न हजार अठ्ठेचाळीसचा तर एक सेलिंग मोमेंटम बघायला मिळेल. जे आपण काल लेवल डिस्कशन केलं होत्या त्या लेवल ॲज it is राहतील. ओके, म्हणजे जर बघितलं तर छप्पन हजार आठशे सदुसष्ट, छप्पन हजार सहाशे पन्नास, छप्पन हजार पाचशे सव्वीस आणि छप्पन हजार चारशे या लेवल आहेत ॲज it is. Bullish साईडला कुठली लेवल ब्रेक केली का नाही, त्याच्यामुळे ॲज it is level आहेत सत्तावन्न हजार तीनशेच्या वरती, सत्तावन्न हजार चारशे त्रेपन्न आणि सत्तावन्न हजार सहाशे या दोन लेवल आहेत. या दोन लेवलचा विचार तुम्ही बुलिश साईडला करू शकता. ओके, काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. बाकी टेक्निकल जर बघितलं तर काही इकडे चेंजेस झालेले नाही जास्त, ॲज it is level असणार आहे. सत्तावन्न तीनशे, सत्तावन्न हजार पन्नास नो ट्रेडिंग झोन आहे. आज ज्यांनी ज्यांनी फॉलो केला त्यांचं कॅपिटल वाचलेलं आहे, त्यांचे लॉस होण्यापासून वाचलेले आहेत, त्यांचा नो ट्रेडिंग डे झालेला आहे. ओके, जास्त काय सांगण्यासारखं नव्हतं बँक निफ्टीमध्ये, कारण की त्यांनी as it is level follow केलेलं आहे. बरं, आता येऊया आपण महाशय सेन्सेक्सकडे. महाशय सेन्सेक्समध्ये एक बघा चांगला मोमेंटम नंतरनं झालाय, पकडता आला असेल तर व्हेरी गुड आहे, नसेल आला तर नो ट्रेडिंग डे झालेला असणार आहे. बाकी याची जर प्राइस ॲक्शन तुम्ही बघितली तर याने बुलिश साईडला लेवल ब्रेक केलं, म्हणजे बुलिश साईडला तर कुठलाही व्ह्यू इकडे बनत नव्हता, क्लिअर कट इग्नोर झाला असून. आता याने इकडे एक ट्रेंड लाईन तयार केली, निफ्टीप्रमाणेच ट्रेंड लाईनचा ब्रेकडाऊन केलाय, हा खाली येण्यासाठी रेडी आहे. ओके, तर आता लेवल जर बघितलं तर थोड्याशा लेवल आपण चेंजेस करतोय. नो ट्रेडिंग झोन इकडे शिफ्ट होणार आहे, आपण राऊंड लेवलवरती काम करणार आहोत. आणखी एक लेवल इकडे मार्क करतोय मी. बऱ्यापैकी सेन्सेक्समध्ये लेवल चेंजेस आहेत, तर त्या लेवलनुसार तुम्ही इकडे लेवल ड्रॉ करू शकता. इकडे जर बघितलं तर इकडे थोडंसं प्राइस ॲक्शन निगेटिव्ह दिसते. ही डबल ट्रिपल चोपल पाचबल रेजिस्टन्स घेऊन इकडे खाली आलाय. इकडे एक ट्रेंड लाईन होती, ती ट्रेंड लाईन ब्रेक झालेली आहे आता, म्हणजे याची कुठे ना कुठे प्राइस ॲक्शन आपल्याला एक निगेटिव्ह प्राइस ॲक्शन बघायला मिळते. मग त्र्याऐंशी हजार चारशे ही जी प्राइस आहे, ही जी प्राइस आहे याच्यावरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्र्याऐंशी हजार चारशेची जर लेवल ब्रेक होती तर ही आपल्याला डाऊन साईड मोमेंटम देताना दिसेल. त्र्याऐंशी हजार दो दोनशे, त्र्याऐंशी हजार तीनशे, त्र्याऐंशी हजार दोनशे, त्र्याऐंशी हजार शंभर या ज्या राऊंड लेवल आहे ते ओपन ओपन होणार आहे सेलिंगच्या साईडला. ओके, बुलिश साईडला कधी जायचं आहे? बुलिश साईडला थोडंसं रिस्क फॅक्टर आहे, त्यामुळे तुम्ही लॉट साईज कमी करू शकता. बुलिश साईड जर बघितलं तर कन्सल्शन करून जर हाय ब्रेक होतोय त्र्याऐंशी हजार सहाशेची तर एक मोमेंटम बुलिश साईडला बघायला मिळू शकतो. त्र्याऐंशी हजार सातशे चव्वेचाळीस, त्र्याऐंशी हजार नऊशे पाच याच्या दोन लेवल आहेत, या तुम्ही मार्क करून ठेवू शकता. त्र्याऐंशी हजार सहाशे आणि त्र्याऐंशी हजार चारशे हा कन्सोलिडेशनचा एरिया आहे. इकडे कन्सोलिडेशन होण्याची जास्त पॉसिबिलिटी, तर याला तुम्ही as a no trading zone consider करा. नो कन्सिडर नाही, नो ट्रेडिंग झोनच आहे. ओके, ओव्हरऑल जर बघितलं तर मार्केटची जी प्राइस ॲक्शन आहे ती थोडीशी निगेटिव्ह झालेली आहे. त्याच्यामुळे उद्या निफ्टीच्या एक्सपायरीमध्ये जर कुठे चांगला मोमेंटम बघायला मिळू शकतो तर तो सेलिंगच्या साईडला जास्त चांगल्या पद्धतीने बघायला मिळू शकतो. याचा अर्थ असं नाही की मार्केट बुलिश होणार नाही, परंतु बुलिश जर झालं मार्केट तर तिकडं आपल्याला आपली रिस्क मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. पोझिशन सायझिंग, लॉट सायझिंग तितकीच आपल्याला व्यवस्थितरित्या मॅनेज करणं गरजेचं आहे. ओके, सो I hope तुम्हाला निफ्टी एक्सपायरी, बँक निफ्टी, सेन्सेक्सच्या लेवल समजले असेल. व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.